नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही हंडिया या गावावरनं निघालो आहे. अर्धा तास झाला आहे. नर्मदे हर. सकाळचे 6:45 वाजलेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे हंडिया गाव सोडल्यानंतर ह्या डोंगरावर महादेवाचं मंदिर दिसत आहे, काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण, कारण त्रिशूल आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे इथे डोंगरावर छान मंदिर दिसतंय, त्रिशूल आहे. हे हिंडोलनाथ बाबा मंदिर आहे. नर्मदे हर. खूप छान आहे ते, शिडी वगैरे बनवलेले आहे छान. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे बाबा, हे नयापुरा 8 किलोमीटर आलेलं आहे. मांगरुल 2 किलोमीटर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. रात्री आम्ही हंडिया या गावी शिव आश्रम या ठिकाणी मुक्कामी होतो. आश्रम खूप छान होता. आज सकाळी 6:45 वाजता आम्ही परिक्रमेस सुरुवात केली.
आज दिनांक 2/3/2025. आज आमच्या परिक्रमेचा 105वा दिवस आणि आम्ही खूप आनंदात निघालो आहे, आनंदात चाललो आहे. खूप छान वाटतं आहे. प्रत्येक भागातला निसर्ग बघण्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. खूप छान वाटतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हे मांगरुल गाव आलेलं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर बेटा. नर्मदे हर.
दोन घ्यायचे किती?
दोन.
दोन.
वाला है, आ जाओ.
जा.
आओ आओ. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हर.
आइए आइए आइए, आपका स्वागत, स्वागत है आपका.
नर्मदे हर बेटा.
बैठ.
कि क्या बनवाऊं?
नहीं, अभी कुछ नहीं, थोड़ा चाय दे दो, आधा कप, टाइम जाएगा ना.
नर्मदे हर मैया.
नहीं, थोड़ा सा नाश्ता ले लो ना, कुछ दिक्कत नहीं.
अभी
मीठा बनवा लेते हैं, मीठा हलवा.
बना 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 दे रही है आपको, आप तो ले.
जी.
मैया दे रही है, आप ले, बिल्कुल
जी जी.
बराबर है ना.
बेधड़क ले.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आत्ता मांगरुल या ठिकाणी थांबलो होतो.
नर्मदे.
अभी इधर भी बुला रहे.
नर्मदे हर. इथे पण बोलवलंय, आता थोडं बसतो नुसतं, काही घेत नाही.
दरी बिछा लो बाबा, दरी बैठेंगे.
नर्मदे हर. ये बाबा जी बोल रहे हैं, यहाँ तो ये आखिरी स्टेशन है घर का, गांव का, तो यहाँ तो बुलाते ही बुलाते हैं,
हाँ, गांव का हाँ।
इसलिए हम आ गए इधर.
अच्छा, मैया की कृपा है सब.
जी.
हाँ.
पुणे, महाराष्ट्र.
महाराष्ट्र के हैं.
महाराष्ट्र.
जी.
दिया थे उनके अंगूठे में पानी कूल के धोखे में चन्ना मत लेते.
हाँ.
कितना बड़ा बड़ा डॉक्टर MD.
हाँ, कन्यादान का पुण्य ले रहा है वो.
नहीं कर ये यात्री और का.
यात्रियों का भी. हाँ, दे मैया का भगत है, उसको भावना जाग गई शरीर में.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही ह्या
ये गाँव कटे तो पूरा एरिया पासा गर्मी में हरियाली रहेगी, धूप हो जाएंगे,
गावातून निघालोय. ह्या गावामध्ये खूप जणांनी आम्हाला बोलवलं होतं चहा प्रसादीला, बालभोगसाठी, आणि त्यामुळे त्यांना खूप प्रेमाने बोलत होते, त्यामुळे आम्हाला निघता नाही आलं.
एक दिन जगह खाली नहीं मिलेगी आपको. गर्मी में ऐसा लगता है हमको बारिश का मौसम है. <laughs> हरियाली देख के.
खूप त्यांनी सेवाभाव दाखवला.
हाँ, 7,500 रुपये क्विंटल.
आमचा बालभोग खूप पोट भरून झाला आहे, त्यामुळे दुपारी आम्हाला जेवण नाही मिळालं तरी चालेल. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे आता रातातलाई गाव आलं आहे डाव्या बाजूला, आम्ही तिकडे जाणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. तिथेच आता दुपारचा आराम विश्राम करू आम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बाबाजी आहे, हे राततलाईमध्ये राहतात आणि हे जे बाबाजी यांचे ते नातेवाईक आहेत. मग यांच्या घरी आम्ही चाललोय. यांनी बोलवलंय आता आम्हाला उद्या आजच्या दुपारच्या भोजन प्रसादासाठी, तर चाललोय आम्ही. आम्ही म्हणत होतो आम्ही आश्रमात जातो दोघं, पण त्यांनी काही ऐकलं नाही.
महाराष्ट्र के अपने बाबा संस्कृत कम पड़े उनकी.
नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर,
बैठेंगे नहीं, नीचे बिछाएंगे।
है नीचे, ऊपर नहीं। चलो चलो।
नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे आम्ही महाराजांच्या घरी आलोय. तर त्यांना मी म्हणाले की तुमचं घर आमच्या सामानानेच भरून जाणार अगोदर, आणि तसंच झालंय. सगळ्यांच्या बॅगा, सगळं घर भरलं त्या बॅगांनीच. छान घर आहे यांचं खूप. नर्मदे हर, हर हर नर्मदे. बाबाजी घर दाखवत आहेत त्यांचं.
हार्वेस्टर की तैयारी हो गई है।
हाँ, ये तैयारी।
ये हार्वेस्टर तुम्हारा है क्या?
हाँ, दो है, एक और है।
इनका ही है। तीन है।
ये उनका ही मशीन है.
हाँ, ये यहाँ काम चालू है।
ये
हाँ,
गेहूं काटने का काम चलेगा नहीं अब।
हाँ, ये भैंस वाला घोड़ी आपके हाँ ये।
रहने दो. नर्मदे.
घोड़ी है अभी।
हाँ, अरे घोड़ी है नहीं तो घोड़ी आप बैठो।
<laughs> यांच्याजवळ घोडी पण आहे एक, त्यांनी दाखवायला आणलं इकडे.
हाँ, ए रानी।
हाँ यार, घोड़ी अच्छी रख रखी है आपने।
हाँ हाँ हाँ, रानी, ए रानी, ना है आप नहीं बैठते हैं।
कोई बैठता है या घोड़ी पे? नहीं. हाँ,
बैठते हैं तो जाते हैं खेते तो।
अरे बहुत अच्छी चालती ए ले रानी।
अरे वाह, हाइटेड है बहुत, बैठने में थोड़ी दिक्कत होगी.
है
<laughs> वो सब उठ गए. <laughs> हे सब दाखवतायत हे सगळं घर. छान आहे घर यांचं, खूप छान आहे. खूप सुंदर घर आहे.
ईटिंग तो उस कोने में। <laughs> हाँ, ये लेटरिन वगैरह ऐसा है।
हाँ
हाँ, ये अभी इसमें छा जाएगा गर्मी में है ना।
हाँ,
हाँ,
यहाँ थोड़ा बैठो आप
ठंडा करेगी है ये।
अलग और अपने घर अलग, दो ही चक्की लगी हुई सर।
अच्छा, हाँ क्या,
हाँ, साइड में। हाँ, ये जैसे बैठा नहीं, ये में ठंडक रहेगी, ऊपर छा देगा।
हाँ हाँ हाँ,
हाँ हाँ हाँ, नहीं वो नहीं, संटी से गर्मी रहे, ये जंगल में से लाएगा हरे पत्तों वाला, वो से ठंडे ही रहे।
ये संगठी वगैरह का फूस का घर बन जाएगा ये। अच्छा, पत्ते वाला।
अच्छा
तीन हार्वेस्टर, एक गया बाहर है।
अच्छा. <laughs>
अभी उनका मेंटेनेंस चालू हो गया ना।
हाँ, मेंटेनेंस।
हाँ, ये उधर पंजाब से आते हैं काम करने वाले। हाँ।
यांनी आता वरती आणलंय घर दाखवायला. खूप हौशी पण दिसत आहेत ते.
ये सब लैट्रिन वगैरह है.
घास काटने के लिए, हाँ, जानवरों के लिए.
हाँ. हाँ, जानवर. आपका और उनका भी.
नहीं नहीं नहीं, मैंने दिया.
हो गया, हमारा हो गया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही रातातलाई या गावावरनं निघतोय. आम्ही दुपारी विक्रमसिंग चव्हाण राजपूत यांच्या घरी भोजन प्रसादीला गेलो होतो, कारण त्यांनी आम्हाला आमच्याबरोबर जे आहेत सिसोदिया,
नर्मदे हर. यार आज मिल गए वापिस.
ते सिसोदिया यांचे नातेवाईक आहेत. त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं. 2 दिवसापूर्वी सांगून ठेवलं होतं की इथे आला की या, ह्या गावाला आल्यावर. आम्ही ह्या गावात प्रवेश केला तर ते त्या मारुती मंदिराजवळच बसलेले होते आमची वाट बघत. त्यांनी खूप आमचा आदर सत्कार केला, आमचं आदर आतिथ्य केलं, खूप छान वाटलं. आणि थोडा विश्राम करून आम्ही आता 3:30 वाजलेत, आता निघालो आहे. त्यांनी आम्हाला सगळ्यांना तिलक लावलं आणि त्यांच्या घरून विदा केलं आहे. आता आम्ही निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता पचोला हे गाव 2 किलोमीटरवर आलेलं आहे.
आज ऊन असलं तरीसुद्धा थोडीशी हवा आहे, त्यामुळे ऊन जास्त काही जाणवत नाही आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. या शेताला अशा प्लास्टिकच्या बॅग लावलेल्या आहेत पूर्ण. नर्मदे हर. ये ऐसे बैग क्यों लगाए, प्लास्टिक की बैग, पन्नी?
ये पन्नी में वे तोता और चिड़िया आ जो इनमें भुट्टा न तो उसका लिए हाला हवा में।
खाते. अच्छा, तो आते नहीं.
वो फिर आए.
अच्छा, वही सोच रही थी क्यों लगाया. <laughs> नर्मदे हर. ये ले लो. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता जी नदी गेली आहे, ज्या पुलावरनं आम्ही आलो आहे, त्या नदीचं नाव अजनाल आहे आणि पुढे ती नर्मदा मैयाला जाऊन मिळते. तिथे संगम स्थान आहे पुढे तिचं उजव्या बाजूला. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे कचबेडी गाव आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. गाव खूप छान वाटतं हे कचबेडी. प्रत्येक घराला रंग दिलेला आहे, कलर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. सुरेख गाव आहे, खूपच सुंदर. ह्या गावचे रस्ते चांगले नाही आहेत, घर खूप सुरेख आहेत. प्रत्येक घर रंगरंगोटी केलेलं, स्वच्छ, फारच सुंदर. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर.
आगे 4 किलोमीटर पे आश्रम है.
जय हनुमान. हे कचबेडी गाव आहे, यालाच खेडापती असे म्हणतात या गावाला.
अच्छा.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे गाव खूप सुंदर होतं. घराला, प्रत्येक घराला रंगरंगोटी केलेली, सुबक असं, असं कुठं बटबटीतपणा नाही, खूपच सुरेख. आणि घरंसुद्धा छान वाटली, भव्य. पण त्याचे रस्ते थोडेसे, थोडे म्हणजे बऱ्यापैकी खराब. आत्ता मंदिराजवळ तिथले लोक बसलेले होते. मी त्यांना म्हणाले थोड्या वेळाने चहा पिल्यानंतर, आपलं गाव खूप छान आहे, इथले घरं खूप सुंदर वाटली, पण जरा रस्त्यात गडबड वाटली. तर ते खरंच हसायला लागले, बरोबर आहे म्हणे तुमचं, कारण राजस्थानचे कोण आले होते ती व्यक्तीसुद्धा म्हणत होती, आम्हाला दिसल्या दिसल्या ती तेच म्हणाली की इथले सरपंच झोपलेले आहेत का. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर,
नर्मदे.
नर्मदे हर.
5:45 होत आलेले आहेत. सगळे पक्षी 5:45 होत आलेले आहेत. सगळे गुराखी आपल्या आपल्या प्राण्यांना घेऊन परतीला चाललेले आहेत घराकडे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे जामली गाव येथील श्री जंबेश्वर मा नर्मदा सेवा आश्रम आहे. छान आहे हा. आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि आश्रम पण सुंदर आहे.
ये आश्रम है.
जी
जामलियाला आश्रम.
जी. नर्मदे हर. आता आम्ही इथेच थांबणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता 6 वाजत आलेले आहेत आणि आम्ही आश्रमामध्ये आलोत. छान आश्रम आहे हा. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही ह्या आश्रमात आलोत, खूप सुंदर. आणि आता आम्हाला कपडे धुवायचे आहेत, कारण दुपारी आम्ही आमच्यावर जे सिसोदिया आहे यांच्या नातेवाईकांकडे गेलो होतो भोजन प्रसादीला, त्यांनी सेवा दिली. तर तिथे आम्ही काय कपडे वगैरे धुतले नव्हते. आता कपडे धुवायचे आहेत. इथे आहे पाण्याची व्यवस्था.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझे Narayani चॅनल तुम्ही आवडीने बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.